हॅलो, आज आपण बनवणार आहोत पुलाव. त्यासाठी पाहू शकता मी बासमती तांदूळ अर्धा तास पाण्यात भिजत घातले होते. अर्धा तास झाला आहे, आपल्याला हे अर्धा तास भिजवून घ्यायचे आहेत. बटाटा चिरून घेतला आहे, पाण्यात ठेवला आहे तो काळा पडू नये म्हणून. गाजर, फ्लावर, बीन्स पण टाकले तरी चालतील. कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची, कांदा, तमालपत्र व काजू पण लागतील आपल्याला. पाहू शकता ही आपल्याला तयारी करून घ्यायची आहे. फ्रोझन मटार वापरत आहे मी, तुम्ही सोलून वाटाणा वापरला तरी चालेल. फोडणीसाठी तेल हे पाहू शकता, स्टार फूल, दालचिनी, विलायची व लवंग लागणार आहे आपल्याला. जिरं व मीठ. आज मी पातेल्यामध्ये बनवणार आहे पुलाव. तेल ओतून घ्यायचं आहे आपल्याला पातेल्यामध्ये. एक 2 चमचे तेल असेल, तूपसुद्धा लागणार आहे आपल्याला. आपण वरतून 1 चमचाभर तूप टाकणार आहोत. तमालपत्र, जिरं छान फुलले पाहिजे जिरं. व हे जे खडे मसाले दाखवले ते खूप पण टाकायचे नाही आहेत आपल्याला खडे मसाले, हे 4च खडे मसाले लागणार आहेत. कांदा, कांदा टाकून घेणार आहोत व छान आपल्याला असा परतून घ्यायचा आहे कांदा. आलं लसूण पेस्ट व हिरवी मिरची हे पण छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. खूप लाल लाल होईपर्यंत भाजायचा नाही आपल्याला कांदा पुलावमध्ये, कारण पुलाव फोडणीमध्ये थोडंसं मीठ घालायचं, एकदम फोडणीला पण चव उतरते व छान लागतो पुलाव. माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. पाहू शकता तुम्ही या प्रकारे आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. ह्या ज्या भाज्या एकत्र करून मी धुवून घेतल्या आहेत ह्या पण मी टाकून घेणार आहे आता. गाजर, मटार व बटाटा, कोबी, बीन्स पण घालू शकता तुम्ही. माझ्याकडे सध्या अवेलेबल नव्हत्या म्हणून मी बीन्स घातल्या नाहीत. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता हे मटार पण टाकून घेते मी. ह्या सगळ्या भाज्या टाकून छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे 1 मिनिटभर. आपण जो कांदा भाजून घेतला आहे तो लागला पाहिजे भाज्यांना या प्रकारे. व मी पाणी पण काढून घेतलं आहे तांदळामधून. हे पाहू शकता हे तांदूळ पण आपल्याला टाकून घ्यायचे आहेत व ते पण छान परतून 1 मिनिटभर बारीक गॅसवर आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे. एक मिनिट झाला आहे. अधूनमधून आपल्याला हलवायचं आहे असं.
हे गरम पाणी ओतून घ्यायचं आहे त्यात. आपण ज्या वाटीने तांदूळ घेतले आहेत त्या वाटीनं दुप्पट त्यात पाणी ओतायचं आहे आपल्याला. एकदम मस्त होतो पुलाव. मी 2 वाट्या तांदूळ घेतले होते, आता 4 वाट्या पाणी ओतलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ते. थोडीशी कोथिंबीर आधीच टाकत आहे मी, नंतर पण टाकणार आहे थोडीशी. तूप, 1 चमचाभर तूप. एकदम मस्त लागतो पुलाव, तुम्ही नक्की बनवून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. सूपची पण मी लवकरच रेसिपी टाकणार आहे, टोमॅटो सूपची. पाहू शकता उकळी आली आहे. आपल्याला छान असं हे शिजवून घ्यायचं आहे भात. चवीपुरतं आपण मीठ पण टाकणार आहोत यात. पाहू शकता एक उकळी आली की मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे व काजू. काजू तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही तुपामध्ये तळून जरी टाकले तरी चालणार आहेत. मी असेच टाकत आहे काजू, किंवा तुम्ही मनुके पण टाकू शकता. छान असं मीडियम गॅस करून आपल्याला छान असा पुलाव शिजवून घ्यायचा आहे. एक 25 ते 30 मिनिट लागतात पुलाव शिजायला. पाहू शकता पुलाव आपला तयार आहे, एकदम सुट्टा सुट्टा व मस्त झाला आहे. तुम्ही बासमती तांदळापासून जर बनवायचा नसेल तर तुम्ही कोलम तांदूळ वापरून पण पुलाव बनवू शकता, तो पण एकदम मस्त लागतो. पाहू शकता मी एका प्लेटात तुम्हाला काढून दाखवते, एकदम सुट्टा सुट्टा झाला आहे. पण बासमती तांदळाचा पुलाव एकदम मस्त लागतो, तुम्ही नक्की करून बघा. पाहू शकता किती चमक आले आहे पुलावला, एकदम मस्त लागतो. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. माझे फुल व्हिडिओ असतात, तुम्ही पूर्ण बघत जा. धन्यवाद.